पूर तालुका आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या विद्यार्थी गौरव सोहळ्याच्या प्रसंगी मंचावर उपस्थित अशोकजी इरणा भास्करजी जाधव वेग नार्वेकर नंदुकुमार मोगरे पुरुषोत्तम बेरे शिखर अधिकारी कमलाकर घरत तुकाराम भाकरे सतीश सापळे महेश पतंगराव पप्पू तारमाळे शरद उमावणे राजेश शिर्के अतुल भोईर वसन भोईर मुकुंद शिर्के रवी गोतारणे पंकज चौधरी संजय भोईर सुधीर शेलार गुरुनाथ गोठे दीपक पाटील चेतन जाधव वासुदेव काठोळे सुप्रिया लिहे हरेश मिजिते राम जागरे वैदई नार्वेकर मिताली गोपतराव मयुरेश गोपतराव मनीषा अधिकारी विनोद सिंग ठाकूर नरेश अधिकारी रवी गोतारणे सुधीर शेला सुधीर डबल नाव दिलं उपस्थित बंधू भगिन्यानी पत्रकार भैया शेख संजय भालेराव विकास कोंबरे प्रशांत गडगे अंकुश भोई रवींद्र सोनावळे सुनील घरत मंचावर उपस्थित सर्व सन्मानीय उपस्थित बंधू आणि विद्यार्थी मित्रांनो सगळ्यात आधी आमच्या सगळ्यांच्याच वतीने तमाम तमामशहापूर तालुक्याच्या वतीने आपल्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आपल्या पुढच्या जीवनासाठी आपल्याला मी शुभेच्छा देतो खरं तर गायकवाडने काय मार्गदर्शन केलं मला माहित नाही बदलापूरला आम्ही एकत्र होतो त्याच्यानंतर मुरबाडला झाला म्हणून गौरव सोहळा जमलं नाही दुसऱ्या आपल्या भगिनीना पाठवलं पण मी बदलापूरला हे सांगितलं होत की जगातली सगळ्यात श्रेष्ठ शाळा कुठली असेल तर दाला दाला दे दे ती आईची मांडली आई, आई जितक्या तन्मयतेने आत्मयतेने मुलाची काळजी घेत असते किंब त्यापेक्षा जास्त तन्मयतेने आत्मयतेने मूल आईकडे झपावत असते आणि म्हणून शिक्षकाने आईच्या भूमिकेत शिरून काम करावं अशा प्रकारच्या भावना मी नेहमी व्यक्त करत असतो आणि विधान करत असतो जेव्हा शिक्षक आईच्या भूमिकेत शिरून काम करेल तेव्हा सगळे कोचिंग क्लासेस बंद नाही झाले तर माझं नाव मागून आणि म्हणून अशा प्रकारचे गुणगाव सोहळे करण्याच्या पाठिंबाचा हेतू आहे की भारतीय जनता पार्टी आणि कपिल पाटील फाउंडेशन आईच्या भूमिकेत शिरून आमच्या तरुणाला प्रोत्साहन देऊन येणाऱ्या काळामध्ये देशाच्या जणनघडणीमध्ये त्यांचं योगदान कसं लाभेल याच्यासाठी मार्गदर्शन मिळावं हा त्याच्या पाठीमागचा एक आहे आणि म्हणून या ठिकाणी आल्या आल्या आम्ही दीप प्रज्वलन केलं मी दावा करणार नाही की ह्या ज्योतीच्या प्रकाशाने तुमच्या जीवनातला सगळा अंधकार नाही सावय ह्या ज्योतीचा प्रकाश म्हणजे गायकवाडनी मार्गदर्शन केलं आमच्या सगळ्या लोकांनी मार्गदर्शन केलं या मार्गदर्शनामुळे तुमच्या जीवनामध्ये जो प्रकाश पडलेला आहे त्यामुळे जीवनातला सगळा अंधकार नाहीसा होईल असा मी दावा करत नाही पण हे हा जो ज्ञानाचा प्रकाश आहे हा जो तुम्हाला आज मिळालेला आहे जगातला सगळा बाळोख जरी एकत्र आला तरी या प्रकाशाला तो नाहीसा करू शकणार नाही एवढी निश्चितपणाने या ठिकाणी मी आपल्याला एक दृष्ट सांगू इच्छितो आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये दहावी नंतर आपण काय केलं पाहिजे बारावी नंतर काय केलं पाहिजे हा संभ्रम जेव्हा विद्यार्थ्यांच्या मनात असतो तो, तो संभ्रम करण्यासाठी अशा प्रकारचं मार्गदर्शन होणं हे अत्यंत गरजेचं आहे सरांनी उल्लेख त्या ठिकाणी केला आमच्या काळामध्ये आम्हाला साठी काढता येत तर मी अजून वेगळं सांगतो आता मी हे बघितलं बारावीला दोन मुलांना सत्त्याण्णव टक्के मार्क्स आहेत त्या मुलीने भोया उंच केल्या मी बदलापूरला परवा सन्मान केला बदलापूरला एक पूर्वा शिर्के नाव लक्षात ठेवा पूर्वा शिर्के आणि दुसरी पूर्वा सावून घे किती मार्क्स असतील पूर्वा शिर्केला कोणाला सांगता येईल का दहावीला शंभर टक्के मार्क्स आपल्या बदलापूरची मुलगी दहावीला शंभर टक्के मार्क्स आहे तिचं नाव पूर्वा शिर्केल आणि दुसरी ही पूर्वाच पूर्वा सावून तिला नव्याण्णव टक्के मार्क्स आहे हे मुलांची बुद्धिमत्ता कुठे गेली बेरे साहेब तुम्ही साठीची गोष्ट सांगितली मी त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो मी बदलापूरला सांगितलं इथेही सांगितलं तुम्ही मुलं जे आता जेवढी हुशार आहात ना तुम्हाला जे मार्क्स मिळतात की नाही त्या मार्काला तीनने भागल्यानंतर आमचे दहावीचे मार्क्स दोन वाटेल असं कसं काय तीनने भागल्यावर दहावीचे मार्क्स कसे येतील खरी गोष्ट आहे आमच्या काळामध्ये तीन चार मार्क लिस्ट दहावीच्या घेऊन जरी मुलगा पास झाला ना तरी हत्तीवरून साखर वाटत आणि आता ज्यांना सत्याण्णव मिळाले ते घरी जाऊन रडले असतील की मला दोन टक्के मार्क कमी पडले मला नव्याण्णव मिळायला पाहिजे होते काय की नाही अशी परिस्थिती मुलांची मार्कांची जी भूक आहे ती थांबत नाही म्हणून अशा विद्यार्थ्यांनी कुठे गेलं पाहिजे कुठल्या क्षेत्रात गेलं पाहिजे जेणेकरून आपलं करिअर करत असताना आपल्याला समाजाला काही देता येईल का अशा प्रकारचा निर्णय आपल्याला करता यावा याच्यासाठी हा तुमचा मी माझं उदाहरण तुम्हाला तर माझं ग्रॅज्युएशन झाल्यानंतर मला व्हायचं होतं पी एस आय तो घालून बुलेट वर फिरायचं मस्त पोलीस इन्स्पेक्टर मी कॉलेज जात असताना बुलेट वर जात होतो त्याच्यामुळे मला पोलीस इन्स्पेक्टर व्हायचं वडील पंचायत समितीला सदस्य असल्यामुळे वडील संघाचे तू बीडीओ झाला पाहिजे आणि भावाला असं वाटत होत की मी ऍडव्होकेट झालो पाहिजे होता हो ना मला होता ना होता ना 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 माझ्या हातून समाजाची सेवा घडणार होती त्याच्यासाठी तुमचा आशीर्वाद मिळणार होता म्हणून मी राजकारणात आलो आणि देशाचा मंत्री झालो त्याच सगळं तुम्हाला आम्ही अंधारात चाचपडावं लागू नये तुमचं करिअर निवडताना तुम्हाला योग्य मार्गदर्शन व्हावं ही भूमिका घेऊन कपिल पटेल फाउंडेशन आणि भारतीय जनता पार्टी आपल्या पाठीशी गंभीरपणाने उभं राहण्याचं काम आज या ठिकाणी सगळ्यांना कुठलंही क्षेत्र निवड निवडत असताना आत्मविश्वासाचा कुणीतरी उल्लेख केला मला वाटतं गायकवाडांनी सांगितलं आत्मविश्वास असाच येतो का माणसामध्ये कुठल्याही क्षेत्रात तुम्ही काम करा आत्मविश्वास असा येतो का तुम्हाला जर आत्मविश्वास असेल की मला पंच्याण्णव टक्के मार्क्स मिळणार तर त्याच्यासाठी काय करायला लागतंय अभ्यासाचा सराव करायला लागतो की नाही सरावाशिवाय आत्मविश्वास येतो का माणसामध्ये आत्मविश्वास जर आपल्याला मोठ्या प्रमाणात प्रचंड प्रमाणात आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करायचा असेल तर तो सरावाशिवाय येत नाही आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आत्मविश्वासाच्या जोरावर करायच्या असतील तर आपण सगळ्यात आधी मला हे जमणार नाही हे कस शक्य आहे हे जे दोन शब्द आहे कामाला लागलं पाहिजे सांगतो अमेरिकेमधला एक, एक बास्केटबॉलचा खेळाडू होता मायकल जॉर्डन मी लोकांनी कुठे गुगल सर्च केलं तर तुमच्या लक्षात येईल मायकल जॉर्डन हा बास्केटबॉलचा आंतरराष्ट्रीय दर्जाचा खेळाडू तो लहान असताना गरीबी त्यांचं लहानपणी वडील गरीब होते पण वडिलांना त्याच्यामध्ये काहीतरी अशी चमक दिसायची वडिलांनी त्याला एक दिवशी लहान असताना सांगितलं एक टी शर्ट दिला आणि त्याला सांगितलं हा टी शर्ट आहे हा एक डॉलरचा आहे या टी शर्टला तू दोन डॉलर मध्ये विकून नाही केला की हे कसं शक्य आहे मी कसं करू शकणार हा विचार नाही केला त्याने विचार केला की मी कसं करू शकणार सकारात्मक विचार केला मी हे कसं करू शकणार त्यांनी तो, तो टी शर्ट धुतला टी शर्ट धुतल्यानंतर घरी इस्त्रीची सोय नाही इस्त्रीची सोय नसल्यामुळे भिषाण्याखाली टी शर्ट रात्रभर ठेवला मधल्या काळामध्ये तरुण मुलं बघा आपल्याकडे फॅशन आली होती घडी पडलेले कपडे घालायचे आले होते की नाही घातल्या गेल्या निस्त्री करायचीच नाही घडी पडलेले कपडे घालायचे असे आपल्याकडे फॅशन आहे त्याची टी शर्ट विकायला रेल्वे स्टेशन वर गेला पाच तासाने त्याला गिरायक मिळालं आणि दोन डॉलरला तो टी शर्ट विकणार त्याने जर विचार केला असता मी हे कस विकणार हे कस शक्य आहे ते विकू शकला असता का घरी आला वडिलांना दोन डॉलर दिले पुन्हा पंधरा दिवसांनी वडिलांनी त्याला तेच सांगितलं पुन्हा टी शर्ट दिला त्याची किंमत पाच पाच डॉलर होती त्याला सांगितलं वीस डॉलरला विकून ये तेव्हा मिकी माऊस ही सिरियल चालू होती टी व्हीला त्याने मिकी माऊस एक स्टिकर घेतलं आणि त्या टी शर्टला चिकल आणि श्रीमंतांची मुलं ज्या शाळेमध्ये शिकत होती त्या शाळेच्या बाहेर जाऊन तो टी शर्ट हातात घेऊन वीस डॉलरला टी शर्ट वीस डॉलर एक श्रीमंत आपल्या मुलाला घेऊन शाळेत चालला होता मुलाने मुला, मुला केला मला तो टी शर्ट पाहिजे वडिलांनी वीस डॉलरला घेऊन दिला ह्याने जर असा विचार केला असता की मला हे शक्य नाही मी हे करू शकत नाही कस मी करू ते शक्य होत जबरदस्त का कस करायचं हा विचार केला आणि मी स्टिकर शिकलो पुन्हा दिवसांनी अजून एक टी शर्ट दिला आणि सांगितलं याला आता दोनशे डॉलर मध्ये आता पाच डॉलरचा टी शर्ट दोनशे डॉलरने सकाळी सकाळी पेपर वाचताना त्यांनी बातमी वाचली त्यांच्या शेजारच्या शहरामध्ये त्या काळची एक सुप्रसिद्ध हिरोईन अमेरिकेत हिवा फेवरी ही एका कार्यक्रमाच्या निमित्ताने येणार ट्रेन पकडली त्या शहरात गेला त्या गर्दी वाट काढत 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 टी शर्ट घेऊन तिच्या समोर पोहोचला आणि सांगितलं मॅडम याच्यावर ऑटोग्राफ द्या तिचा टी शर्ट वर ऑटोग्राफ घेतला पुन्हा रेल्वे स्टेशन वर गेला आणि लांबला ओरडाला सुप्रसिद्ध ऍक्टर फेवरेट फेवरे यांची सिग्नेचर असलेला ऑटोग्राफ असलेला टी शर्ट दोनशे डॉलर दोनशे डॉलर दोनशे दो डॉलर असा लिलाव करता करता तो टी शर्ट त्यांनी पाचशे डॉलरला विकला आणि घरी जाऊन वडला पाचशे डॉलर माणसामध्ये करण्याची जिद्द असली तर माणूस मार्ग शोध हो। त्यांनी कसं करायचं याच्यासाठी मार्ग हो। तुम्हाला का सांगतो आपल्या मुलांचं एक चाकोरीतलं जीवन जगण आहे आता सत्त्याण्णव टक्के मास्क मिळालेली मुलं ही शंभर टक्के सांगणार वडील जर काय मधुर मजूर फेडरेशन मधुर सोसायटी असेल ठेकेदार करत तो सांगणार मी इंजिनियर होणार तुमच्याकडचाच एक मुलगा आपले डॉक्टर तबलता धनके तुम्हाला कोणाला विषय माहिती आहे की नाही माहिती आहे तिच्या मुलाला दहावीला अठ्ठ्याण्णव टक्के मार्क्स मिळाले होते माझ्याकडे घेऊन आली होती दुनी गोष्ट एक आठ दहा वर्ष झाली त्याला विचारलं काय व्हायचं तर त्याने सांगितलं मला इंजिनियर व्हायचं मी त्याला सांगितलं महा इंजिनियर इंजिनियर बाजूला ठेव आय पी एस आय एस काहीतरी होण्याचा विचारलं तो ऐकला नाही त्याने इंजिनिअरिंगलाच ऍडमिशन तुमच्या कोणाच्या डोक्यात असं असेल तर तेही काढून टाका ते होण्या काय चुकीचं असं मी सांगत आता राज्याच्या आणि देशाच्या जडणघडणीसाठी विकासासाठी निर्णय घेणारी पिढी आपल्या ठाणे जिल्ह्यातल्या घडवायची आपल्या ठाणे जिल्ह्यात या क्षेत्राकडे वळणारी मुलं ही खूप कमी आहे जर आय एस किंवा आय पी एस झाला तर त्या जिल्ह्यातले सगळे इंजिनियर वकील डॉक्टर त्यांना बोलवू शकतो की नाही कलेक्टर मिटिंगला तर कलेक्टर इंजिनियरच्याकडे मग काय झालं पाहिजे सगळेच कलेक्टर होऊ शकतात नाही होऊ शकत पण ज्यांच्यामध्ये क्षमता आहे त्यांनी प्रयत्न केला पाहिजे मी तुम्हाला सांगतो बिहार ही खर तर आय एस घडवणारी फॅक्टरी आहे मी ज्या मंत्रालयात काम करत होतो माझ्या मंत्रालयामध्ये बारा आय एस ऑफिसर आमच्या हाताखाली काम करतो त्याच्यापैकी दहा रुपये बिहारची होते अशा पद्धतीने बिहारला जमते आपल्या महाराष्ट्राला आणि ठाणे जिल्ह्याला का नये किती दिवस ठाणे जिल्ह्यात आम्ही एकच नाव सांगणार कल्याण तालुक्यातल्या आपली गावातला रवींद्र शिसवे एकमेव आयपीएस झालेला माणूस आहे आपला भविष्य आता मध्य रेल्वेला पोलीस कमिशनर म्हणून ते आपल्या मुलांनी अशा आपल्या लोकांकडनं प्रेरणा घेण्याचं काम केलं अडचण आली पाहिजे आम्हाला बोलताना आज मी रवींद्र शिशवेचं नाव प्रत्येक ठिकाणी घेतो का घेतो रवींद्र शिशवे कुठे होते माहिती का डोलखामच्या तुमच्या पीएससी सी मध्ये डॉक्टर होते तुमच्या डोलखामचा पुणे असेल पुण्याचं त्यांनी नाव ऐकलं असेल डोलखामच्या पीएससी सी मध्येच राहत होते ती डॉक्टरी करता करता त्यांनी आय एस ची एक्झाम दिली आय एस झाले आय एस मध्ये मास्क कमी मिळाले म्हणून महाराष्ट्र केडर मिळालं नाही पुन्हा एक्झाम दिली आयपीएस झाली आयपीएस महाराष्ट्राचं मिळालं आज ते पोलीस कमिशनर आहे येणाऱ्या काळामध्ये ठाणे जिल्ह्याचे ठाण्या शहराचे पोलीस कमिशनर झाले तर आपल्याला नवद वाटण्याचं काही कारण नाही येणाऱ्या ना काळात कदाचित का मुंबईचे सुद्धा पोलीस कमिशनर ते होतील अशा प्रकारचं काम आहे आणि म्हणून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आपल्या मुलांनी आय एस आय पी एस होण्याच्या साठी आपला प्रयत्न करण्याची आवश्यकता यश मिळत राहत पण यश मिळवताना आपल्याला उद्दिष्ट आपल्या नजरेसमोर ठेवण्याची आवश्यकता असते सक्सेस सक्सेस म्हणजेच यश काय स्पेलिंग आहे सक्सेसची आहे का एस डबल सी सी एस एस सक्सेस पहिला यश म्हणजे काय सी युअर बोन्स काय आपले ध्येय नीट बघा आपल्या ध्येयाला बघा आणि यू चा अर्थ आहे अंडरस्टँड काय अडथळे काय आपण जे काय ध्येय निवडतो ते ध्येय पूर्ण करण्यासाठी अडथळे काय त्या अडथळ्याला समजून घ्या आणि पहिला सी म्हणजे क्रिएट अ पॉझिटिव्ह मेंटल पिक्चर एक सकारात्मक मानसिक चित्र मनामध्ये तयार करा जे आपल्याला मिळवायचं आहे त्याच सकारात्मक मानसिक चित्र आपल्या मनामध्ये तयार करा आणि दुसरा सी आहे क्लिअर युअर माइंड ऑफ सेल्फ डाऊट म्हणजे मनातल्या आपल्या काही शंका असतील त्या शंका आधी दूर करा हे मला मिळवायचं आहे याच्यासाठी या शंका आहे त्या शंका दूर करण्याचं काम त्या माध्यमातून करा आणि ही म्हणजे द चॅलेंज आणि आव्हान स्वीकार आव्हान स्वीकारा आव्हान स्वीकारल्याशिवाय आव्हान पूर्ण करता येत नाही स्टे ऑन ट्रॅक पहिला यस म्हणजे स्टे ऑन ट्रॅक तुमच्या जे उद्दिष्ट तुम्ही स्वीकारले त्या उद्दिष्टाच्या मार्गावर आणि शेवटचा श्री म्हणजे शो द वर्ल्ड कॅन डू इट आणि जगाला दाखवून द्या ते आपण हे करू शकतो आता तुम्हाला आम्हाला दाखवायचं आहे एक करू शकतो आम्ही तुम्ही सांगून गेला आजपासून आम्ही आग भरारी घेण्याचा संकल्प केलेला आहे येणाऱ्या काळामध्ये युपीएससी एम पी एस सी होऊन शहापूर तालुक्यातच नाही महाराष्ट्रामध्ये ठाणे जिल्ह्याचं लौकिक वाढवण्यासाठी आम्ही योगदान देऊ अशा प्रकारच्या कामगिरीची अपेक्षा आम्ही तुमच्याकडून ठेवतो मग या सगळ्या गोष्टी करताना मनामध्ये आपलं मनाने विचार येतो आजूबाजूचे लोक काय बोलतील लोक काय बोलतील असा विचार आपल्या मनामध्ये येतो ही सगळ्यात आपल्याला नकारात्मक दृष्टिकोन आपल्या मनामध्ये भरवणारी गोष्ट आहे आणि म्हणून माझ्या आप आपल्याला सगळ्यांना सूचना आहे येणाऱ्या काळामध्ये आपण जो काही मार्ग निवडणार आहात त्या मार्गाच्या माध्यमातून फक्त स्वतःच करिअर घडवण्याच्या अपेक्षा आपल्याला आपल्या समाजासाठी काय देता येईल आपल्याला आपल्या तालुक्यासाठी काय देत आपल्या जिल्ह्यासाठी काय देता येईल आणि राज्यासाठी काय देता येईल अशा प्रकारची भावना मनामध्ये ठेवून जर आपण काम केलं तर निश्चितपणाने येणारा सुवर्ण काळ हा तुमचाच असेल आणि हा जो गुणगौरव सोहळा ठेवण्याचा आमचा उद्देश आहे तो उद्देश कुठेतरी